बऱ्याच लोकांना परत काही दिले बऱ्याच लोकांना सबल केले आणखी काही लोकांनी सबल व्हायची गरज आता मग असं हा अचानक मतदार जागृती किंवा मतदानासाठी विषय घ्यायचं कारण काय दोन तीन छोटी छोटी एका मिनिटाच उदाहरण देतो काल रात्री मी एक विषय केला विषय बीड जिल्ह्यातला आहे काल संध्याकाळी सात आठ वाजता माझ्याकडे एक आई लागली बीड मधला महावितरणच्या एका कर्मचाऱ्याने खाजगी लोकांची ती खाजगी खासगी लोकांची थकबाकी आपला लॉग इन आणि पासवर्ड वापरून त्यांची खाजगी लोकांची नावं मी त्याच्यामध्ये परळी महानगर परळी नगरपालिकेचं सीओ परळी असं त्यांनी नाव टाकून दिलं आणि सगळी थकबाली थकबाकी खासगी माणसावरून सरकारी यंत्रणेकडे ट्रान्सफर झाली उदाहरण आणि मी ते सगळे काम माझ्या ट्विटरवर वगैरे केलेलं आहे ही अवस्था आपल्या देशाची साध्या साध्या गोष्टी म्हणून दुसरं एक उदाहरण देतो छोटस आहे एक कर्मचारी आहे सेवेत लागले अपंगांचा दाखला त्यांना मिळाला ते सेवेत लागले लोकांना शंका आली त्यांनी तक्रार केली प्रकरण फार पर्यंत गेलं सगळ्यांनी असं सांगितलं की ते जे सर्टिफिकेट आहे त्याच्यामुळे त्यांच्यावर कारवाई करता येणार नाही ये ये सुरू झाली चौकशी मध्ये असं निष्पन्न झालं की ज्या व्यक्तीने तो दाखला दिलेला आहे त्यांनी आपला युजरने पासवर्ड व्हॉट्सअपवर शेअर केला होता त्यामुळे <laughs> तो दाखला कुणी काढला याचा ट्रेस होत नाही त्यामुळे <laughs> ती व्यक्ती आताही सेवेमध्ये आहे आणि ज्यांनी व्हॉट्सअपवर शेअर केला आपला ज्या वरिष्ठ अधिकाऱ्याने त्यांना अजून काही कारवाई नाही त्यांच्या अजून ते चुकून झालं आता हा जो बोगस व्यक्ती लागलेला आहे तो किती प्रमाणिकपणे काम करेल त्याची सुरुवातच ज्या बनवेगिरीतून झाली त्याच्यातून तो बाहेर पडणं शक्य नाही अशी मोठी उदाहरणं मुद्दा देत नाही मी आतापर्यंत जे टेंडर रद्द केले झगडे सरांना माहिती असतील त्याचा आकडा पुणे आणि महाराष्ट्राचा मिळून कमीत कमी ऐंशी हजार कोटीच आहे हे रद्द झाले म्हणजे मी तक्रार करून ही जी पुढे तशीच राबवली गेली ती आणखी मोठी वेगळी आली आहे सांगायचा उद्देश आहे की एक मी नेहमी सांगत असतो <laughs> नागरिकांनी फार काही करायची गरज नाही माझा पाय दुखत होता समोर बग्गी दिसली म्हणून त्याला विचारलं तिथं काही बोर्ड वगैरे गेट जाणं लांब आहे तो म्हटला अडीचशे रुपये द्यावे लागते मला शंका आली म्हटलं तिकीट तेवढं आणि अडीचशे रुपये बगीच आहे मी त्याला अडीचशे रुपये दिले ते रेकॉर्ड याच्यावर खात्री केली म्हणजे सीसीटीवारी त्याची बाहेर समोर गेल्या गेल्या मी पहिलं काम केलं दिल्ली एअरपोर्ट आणि आपले मंत्री एव्हिएशन मंत्री इंटरनेट वर मला कळलं होत बेवायची फ्री पण त्यांनी माझ्याकडून अडीचशे रुपये केले पावती वगैरे काही नाही तेही डॅश ऑनलाईन चालत मी तिथून कंप्लेंट केली दहाव्या मिनिटाला त्यांचं मला उत्तर आलं असं आमच्याकडे दोन प्रकार आहेत दुसरा प्रकार मला आधी सांगा पहिला फ्री आहे त्याचा काय ते सांगा मग तुमच्या ज्या ड्रेस तुम्ही केला त्याचा फोटो पाठवला आणि खाली उत्तर त्यावेळेला मला त्यांचं उत्तर आलं होत की तुमच्या आम्ही सगळं तपासलं तुमच्या तक्रारीप्रमाणे आमच्याकडे आम्ही कारवाई चालू केलेली आहे साधी गोष्ट आहे म्हणजे मी ते फार मोठं केलं असं मला म्हणायचं नाही परंतु जर तुम्हाला काही दिसली तर किमान एक तक्रार करायला घाबरू नका आणि माझ्या माहितीप्रमाणे आज ता काय तक्रार केल्याबद्दल कुणाला फासावर दिले किंवा जन्मठेप ठेवत झाली असं मी ऐकले नाही किंवा कुठली कारवाई झाली त्याच्यामुळे तक्रार करायला घाबरू नका एक अनुभव असा आहे आता ते बाकीच्या जुन्या सुद्धा परंतु अधिकारी ज्या एखाद्या विषयावर चांगले काम करत असतात त्यावेळेला त्या सगळ्यामध्ये शंभर नालायक असले तरी एखादा तरी चांगला आणि तुमची कामं करून जातो त्या अनुषंगाने पुण्यामध्ये ओपन डे म्हणजे दर सोमवारी पालिकेत जाऊन कोणी फाईल पाहिजे कुठलाही अर्ज न करता ही सुविधा सध्या फक्त पुण्यामध्ये चालू आहे आर लायब्ररी चालू केली आपण सगळेच असताना त्यासाठी मी काय काय केलं हा भर आहे परंतु त्या लायब्ररीचा फायदा ही सामान्य लोक तिथे जाऊन काही बघत नाही त्याच्यामुळे आता ते बंद करायच्या हे सगळं जे आणि लोकांसाठी होतं त्याचा फायदा आपण घेतला पाहिजे परंतु आपण कसूर करतोय असं मला वाटायला लागलंय आणि म्हणूनच आताचा आणि यासाठी काय केलं पाहिजे तर आपण सबल झालं पाहिजे आपण असे लोक निवडून आणले पाहिजे की ज्यांना आपण विचारू शकू म्हणजे आता मला अनेक जणांना मग बोलले पाच वर्षात त्यांनी नगरसेवकाला कधी जाब विचारलाय कधी घडलेलं नाही किंवा पाच वर्षामध्ये त्यांनी स्वतःलाही प्रश्न विचारला नाही की आपण या माणसाला निवडून का दिलं त्यामुळे आता आम्ही एक प्रश्नावली केलेली आहे की अवकाश ते आपल्या समोर येईल तुम्ही फक्त तुमचा हक्क ओळखा आपण खूप आहोत फक्त ही ताकद आपल्याला नाही असं का वाटतंय याच पुढे मला उलगडलेलं नाही छोटे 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 माणसं नाही माणसं आहेत त्यांनी फारसं काही समजत नसताना जर एका डिपार्टमेंट जर तो झुकवू शकतो तर बाकीच्यांना ते अवघड नाही असं मला वाटतं हा जो आपण कार्यक्रम घेतो तो काय फक्त पुण्यापुरता मर्यादित नसेल ही एक चळवळ व्हावी अशी अपेक्षा ही काही एकटा विजय कुमार विनिका देशमुख किंवा आणखी करणार नाही तुमच्यासाठी लोक पुढे आले आणि जर मतदारांना स्वतःला काय विचारायचं आपण इथं तुम्ही काय करा हे सांगणार नाही तर तुम्ही मतदान करण्यापूर्वी किंवा मतदानाला जाण्यापूर्वी विचार कसा करावा कशा कशाचा विचार केला पाहिजे प्रत्येकाची मत प्रत्येकाची भूमिका वेगळी असेल त्यांनी तसा विचार करून मगच मतदान करावं आणि त्या लोकांना पाठिंबा द्यावा अशी अपेक्षा आहे की आपण ग्रामीण भागामध्ये सुद्धा नेणार आहोत आणि त्यासाठी मला आणि आमच्या सगळ्या टीमला आपल्या सहकार्याची गरज लागेल आणि केवळ एवढ्यावर थांबणार नाही तर स्वतः काम केलं पाहिजे अशातलाही भाग नाही एखाद्याने केलेल्या कामाला मी आर्थिक सहभागाचा अजिबात बोलत नाही ते मागितला की माणूस बिघडतो परंतु त्या कामाला थोडंफार प्रोत्साहन देणं ते काम पुढे पाठवणं त्याच्या का कामाचा जरा कौतुक करणं याने सुद्धा बराच फरक पडू शकतो अपन सग्रेबूँ अजीकाई अपन मुही माथागे नराओ ताम अधे सग्रेजर एकतर बड़ी पुड़ी जाविया थन्यों Thank you so much Kumbhaarji So basically what he said was Little drops of water, little grains of land Make a mighty ocean and a pleasant land So we need to work together The next speaker is Mr. Rahul Bhaskar What is very interesting with him is that he is, uh, I mean, commercially